नमस्कार. आधारशिला राष्ट्रीय अभ्यासक्रमाच्या सक्रीय खेळ आधारित शिक्षण योजना व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे. या आठवड्याचा विषय पुस्तके. पुस्तकांमुळे मुलांना त्यांच्या सभोवतालचे जग जाणून आणि समजून घेण्याची संधी मिळते. याद्वारे ते इतरांशी संपर्क साधण्यास शिकतात. नवीन कल्पना आणि नवीन कौशल्ये विकसित होतात. चला या आठवड्यात आपण मुलांसोबत कोणकोणत्या क्रियाकृती करणार आहोत ते पाहूया. चला पाहूया सोमवारी आणि मंगळवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक एक, स्वागत आणि खेळ. सर्व मुलांचे नमस्ते करत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. आता सर्व मुलांना आपल्या जागेवर उभे राहून नमस्ते टीचर बोलण्यास सांगा. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक दोन, खेळा आणि शिका. आता गोलात उभे राहून एक होती कोंबडी बालगीत घ्या. आता कितीतरी रंग ओळखा आणि शोधा. आता स्थान ओळख घ्या. आत बाहेर फरक सांगा. आता भावना ओळख आणि भावनांचा अनुभव द्या. आता मी कुठे असतो, वस्तूंची काळजी घेणे आणि त्या कुठे ठेवाव्यात ते सांगा. ब्लॉक तीन, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर बाहेर जाऊन झुकझुक गाडी खेळा. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण मिळून काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा आणि कोणी काय चांगले केले तेही विचारा. मंगळवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा. घरी मजेदार खेळ. वेगवेगळ्या वस्तू गोळा करा, मुलाच्या डोळ्यावर पट्टी बांधा आणि त्याला स्पर्श करून ओळखण्यास सांगा. चला पाहूया बुधवारी आणि गुरुवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक एक, स्वागत आणि खेळ. आता मुलांचे टाळी देत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. आता सर्व मुलांना जागेवर उभे राहून येस टीचर बोलण्यास सांगा. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक दोन, खेळा आणि शिका. आता गोलात उभे राहून झुक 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 अगीन गाडी बालगीत घ्या. आता कितीतरी रंग ओळखा आणि वेगळे करा. यानंतर मी कोण आहे स्पर्श करणे, अनुभव आणि अनुमान लावण्यास सांगा. आता नृत्य करा. शरीराच्या वेगवेगळ्या हालचाली आणि ध्वनीनुसार नृत्य घ्या. आता रंग, आकार आणि इतर गुणधर्मावर वर्गीकरण घ्या. ब्लॉक तीन, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर बाहेर जाऊन डोक्यावर पुस्तक ठेवून चालणे घ्या. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण मिळून काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. गुरुवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा. घरी मजेदार खेळ. मुलांना त्यांची आवडती गाणी गाण्यास प्रोत्साहित करा. चला पाहूया शुक्रवारी आणि शनिवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक एक, स्वागत आणि खेळ.
सर्व मुलांचे गुदगुल्या करत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. आता सर्व मुलांना जागेवर उभे राहून येस मॅडम बोलण्यास सांगा. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक दोन, खेळा आणि शिका. आता चित्रवर्णन घ्या. विचारा काय दिसत आहे, निवडा काय वेगळे आहे आणि काय समान आहे. आता अक्षर ओळख घ्या. शब्दांच्या सुरुवातीचा ध्वनी अक्षरांशी जोडण्यास शिकवा. यानंतर कागदाचे गोळे बनवणे, वेगवेगळ्या चित्रांवर चिकटवणे घ्या. आता वाहतुकीची साधने ओळख, वर्णन आणि तुलना करण्यास शिकवा. ब्लॉक तीन, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर बाहेर जाऊन बॉलने खेळा. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण मिळून काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. शनिवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा आणि वयोगटानुसार वर्कशीट घ्या. खरी मजेदार खेळ. मुलांना वास, चव आणि पाहून शिजवलेल्या पदार्थाचा अंदाज लावण्यास प्रोत्साहित करा. आज आपण पुस्तकांचे महत्त्व जाणून घेतले. पालकांनाही त्यांच्या मुलांसाठी चांगली पुस्तके उपलब्ध करून देण्यास सांगूया. मुलांसोबत घेतलेल्या खेळ व क्रियाकृतींचे तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. धन्यवाद.